नमस्कार सर्वांना, शुभ सकाळ. आणि आता आपल्याला करायचं आहे स्वयंपाक. तर रात्री इथं मेथीची भाजी नीट करून घेतली होती. उशीर झाला होता तरी नीट करायला, तरी नीट केलेली. आणि आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते, मुलांच्या डब्याला होईन. मेथीची भाजी झाली, शेंगदाण्याचं कूट टाकायचं राहिले फक्त. तर आज एकादस आहे, तर त्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले. आपण शाबू भिजलाय का बघू तोपर्यंत. शर शाबू इथं चांगला भिजलाय, शाबू करून घेऊ आता. पाक झाला आता माझा आणि मी चालले आता बाहेर. तर आता बाहेर आली, आता आपल्याला भरायच्या त्या मुरगासाच्या पिशव्या. आणि ह्याने आमची वाट बघत बसले ते बाहेर खाटावर झोपले ते. मुलांचं झालं आवरून. झालं का राधा आवरून? राधा हां जा की जेवण करायला मग. आमरस आणि चपाती खात जा. मुलांनी सकाळ सकाळ हुडकून आणले ते आमरस साठी आंबे. रोज आंबे रोज गावतात का नाही? काल पण गेलता आमरस, आज पण आमरस आहे का नाही? पण मकवान काढून टाकलेलं, त्याचे ढिगारे घातलेत मुरगास करून आणि ते आपल्याला आता पिशवीत भरायचे. तर मी माझा स्वयंपाक होतोपर्यंत ह्यांनी पिशवी पिशवी लावून ठेवली. ही अशी गोल पिशवी करायची आणि त्याच्यामध्ये टाकायचा मुरगास आपल्याला. ह्यांनी टाकलाय का नाही टाकला अजून, पिशवी व्यवस्थित लावून ठेवली आहे. तर ह्यांनी आणलाय दातूळ वडायला, कारण का चोपून बसलेलं असते त्याच्यामुळं.
हम्म.
तुम्ही तुडवता का?
हो, तेच हा, तेच म्हणलं की मी आता.
मध्ये टाकायचा मुरगास
टाक टाक पटा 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 पटा.
आणि तोडून घ्यायचा. मी पण चालले आता तोडू लागायला आतमध्ये, एकट्याला काय तोडवणं होत नाही. तर आले ती तोडू लागायला.
चल.
शाळेत जायचं नाही का रे? जायचंय.
कुत्र्याने नेली काल.
एक बॅग भरून झाली, तोडून आम्ही खाली उतरलो आता. आणि इथं दुसऱ्या बॅगाची नीट ठेवण्यासाठी तयारी चालू झाली आता इथं.
हा, हे सीडी लावावं लागेल ना असे अर्धे अर्धे बाहेर
आम्हाला काय शेंडी लावायला जमते बाई
का?
का? चढाई नाही वर. आता ह्याने वर चढले ते, आम्ही खालनं देतो आता. आधी तुडवताय का सगळं? लावून झाली आता. आता दुसऱ्या बॅगेला सुरुवात करायची भरायला.
अशी गलासासारखी झाली अशी लंबोळी.
हा हां.
लंबोळी झाली का अशी?
दुसरी पण पिशवी भरली आणि शेंडी लावायला चालले ते वर.
हा बाई.
इकडला एक ढिगारा रिकामा झाला. दोन बॅगा भरल्या एका ढिगाऱ्यामध्ये आणि एक ढिगारा राहिला आता. आणि आता आपल्याकडे फक्त एकच बॅग शिल्लक आहे तीन टनाची.
आई.
अरे बापरे, का करा आलाय.
कसा आलाय वाटत भुका लागली पहिली गोष्ट.
बर मग बस करायचं का? मग खाऊन घ्यायचं का आधी? होय हां.
एखादच चालतंय. माझ्या बरोबर जेवायचं, माझ्या बरोबर काम करा.
<laughs> लई कामाची म्हणतात ना आम्हाला करायला.
मग मग आता खायचं तो ना करताय माझी म्हणून.
अरे नऊ वाजले ते आता. दोन बॅगा भरून झाल्यात आपल्या. आता एक बॅग राहिली, संध्याकाळी भरायची आता. पुन्हा ती झाली भांडी घासून ठेवली ती आता बाहेर. आणि आज काय दुपारपर्यंत निवांत, दुपारनं जायचं आपल्याला राहिलेलं खरबुजाचं येईल काढायला. चला, सकाळी कपडे धुतली होती ती घेऊन जाऊया आता. वाळत घातली होती, वाळली ती. इथं दुपारच्या अडीच वाजलेले आहेत आणि मी करायला लागले आता फोडणीचा भात, मसाले भात करायचा चालू आहे. त्यासाठी कांदा चिरून घेतला आहे, टोमॅटो धुवून चिरून घेतले, बटाटो पण धुवून चिरून घेतले. इथं कोथिंबीर घेतली, लसूण ठेचून घेतला आहे, हिरवी मिरची आणि कुकर ठेवला आहे. तर सगळं भाजून घेतलं मी आता. तर आता कुकर लावलाय, आता भात शिजतोय तोपर्यंत मी एक भुईमुगाची दार बघून येते. मी एक दार भरले का ते बघून. मामा गेले ते जरा तिकडं कामाला, तोपर्यंत एक दार मोडून येते. कुकर लावला इकडं घरी आणि मी आली तर भुईमुगाचं दार भिजले का भिजायला बघायला, तर दार काय अजून भिजलं नाही, इथपर्यंत पाणी आले. आता बघू आंब्याखाली आंबा आहे का एखादा पडला असला तर खायला भेटेल. आंब्याला पाड लागायला लागला आपल्या.
आंबा काही सापडला नाही. चला आपण आता दार मोडू, कारण का थोडंच राहिलं तर भिजव भिजवायचा. तर भात झाला आता आपला. तर दुसऱ्या दारावर पण दार दिलं होतं, दुसऱ्या साऱ्यावर पण दार मोडलं होतं. तर बघा किती आले ती पाण्याखालचं किडं वाहून ती आलेलं किडं खायला. सगळं बघच येतं. अजून काय सारा भरला नाही. असं किडं खायला बसलेच असते ती. मुलांची शाळा सुटली, बस आली आताच. मुले उतरायला लागलेत बसमधनं. चौघं पण उतरून आले आता घरी. राधा शाळेतनं घरी आली की बसमधनं उतरल्या उतरल्या माझ्याकडे आली. का गं, काय झालं राधा? हा हा मग बॅग बिग घरी काढायची तर इकडं कसं काय आली? हा का ग, माझ्याकडे बघत नाही का? काय झालं सांग की. रुसली राधा आता का रुसली? पप्पा येते की घरी? झालंय हा
मी आणले मी आणले.
होय रा, काय खातोय? रस पितोय काय? फ्रुटी आणली कुणी आणली? हा पप्पानी. भुईमुगाची दारं धरत धरत आपण आता काढली आहे शेळ्यांना वैरण. वैरण नेऊन टाकायची शेळ्यांना. त्याआधी आपण बघूया दार भरलंय का. सारा भिजला की लगी दार मोडायचं. चला बघूया भिजलंय का सारा.
तीन सार राहिलेत आता फक्त. तर इथं दारू भिजत आलंय पाणी. तर इथं अंडी शेळ्यांना वैरण आता आणि आता टाकून घेते. टाकली आता सगळ्यांना वैरण शेळ्यांना. आता खाते शेळ्या चांगल्या. तर इकडं सहा वाजले ते दिवस हळूहळू मावळायला लागलाय आणि आपली दोनच सार राहिले ते भिजवायचं. तर ही सारा पण भिजलाय.
दोन राहिले हा.
हां दोन राहिले ते. तर त्या ह्या साऱ्यावर पाणी लावा आता भिजलाय आता सारा.
मम्मी काय करते?
दार धरते की बाय
आपण घरी
घरी बाय जायचं की एवढी दोन दारं झाली का मग जायचं.
बाय, मी इथे खेळू.
नको चल तिकडं. तर ये दार देऊ एक आणि घरी जाऊ, गुरांचं बघू जरा, गुरांना वैरण पाणी करू आणि परत येऊया दार मोडायला. राधा चल.
हरून नाही जात.
आ
टेन्शन घेऊ नको, मी नाही हरत जात.
टेन्शन नाही बाय घेत, हरवती बाय भीमुखात. मला हरव मला हरवचीन तो. भीमुख पार सुकून गेलाय. इकडला बघा कसा भिजवलेला दिसतोय ताजा ताजा आणि इकडं जरा सुकलाय इथं कोपऱ्याला जरा. तर भिजवायला लागली आता मी. होय कुठे चालला? कशाला? आंबा बघायला फिरायला? लगा खोटं बोलता काय राधाला? तर आंबा बघायला चालले ती पोरं दोघ जण निघाले ती सायकलीवर. जाताना नारळाच्या झाडावर बघा किती केवढा मोठा सरोड बसलाय, दिसतोय का तुम्हाला?
लय मोठा सरोड आहे, गेला पडायला. तर आता आपण जाऊया गुरांना पाणी. मोकळं पाणी चालतंय तोपर्यंत गुरांना पाणी लावून घेते. परत आठ वाजता पाण्याची लाईट जायची. तर गुरं पाणी जाऊन बांधायला लागले आता. मोकळं पाणी चालतंय इथं. तर इकडं सर्व गुरांना वैरण टाकून झाली. पाणी दावलं आधी, मग वैरण टाकली. इकडं हळूहळू दिवस मावळायला लागलाय, साडेसहा वाजत आले ते. आणि आपली भुईमुगाची पण दारं होत आली ती. झाला शेवटचा एक सारा राहिलाय भिजवायचा आणि त्यावर पाणी सोडले आता आपण. भुईमुग झाला की भिजवून आपण इकडं घासावर पाणी लावायचं आहे. एक सारा भिजूस तोपर्यंत दुपारी जेवण केलेली भांडी घासून घेऊया. मोकळ्या पाण्यामध्ये आणली ती घासायला मी, तेवढी भांडी घासून घेते आता. आणि मग परत अजून एकदा दार मोडायला येते. तर दुपारची सगळी भांडी घासून झाली ती. आता मुलांचा चालू आहे खेळ. बरं ना
डोंगर पाणी.
डो थांबा. अय डोंगर कुठं पाणी कुठं?
इथं डोंगर, इथं पाणी.
बाजावर डोंगर आणि खाटावर पाणी. येडे ना तसं नसतं करायचं. डोंगर म्हणल्यावर बाज, पाणी म्हणलं की खाली जमिनीवर करायचं असतं, कळलं का? हा तसं. हा दोन्ही पण डोंगर असतं ते. चढ चढ म्हणलं की डोंगर आणि खाली म्हणलं की पाणी म्हणायचं असतं. तिथं डोंगर पाणी खेळते ती.
तुझ्या डोंगरावर.
बा बाल्या झोपला काय? होय रा बाल्या झोपल्या? त्यांच्यामध्ये बाल्या नाही खेळायला, बाल्या झोपला शाळेत ना आले की जेवण करून. आणि आता आपल्याला लागायचं आहे स्वयंपाकाला. स्वयंपाकात काही नाही, शाबू करायचा आहे आणि ढोबळी मिरची करायची. तर चला लागायचं स्वयंपाकाला. आणि स्वयं इथं एकादशीवाल्यांना शाबू केलाय. तिघांची एकादश असती आणि तिघांची नसती. तर शाबू होतोय तोपर्यंत इकडं ढोबळी मिरचीची आपल्याला भाजी करायची. ढोबळी मिरची चिरून घेते. तर ढोबळी मिरची चिरून झाली आता माझी. आता घरात चालू आहे त्या चपात्या. तर आता मी भाजी टाकून घेते. ढोबळी मिरचीची भाजी झाली आणि इकडं चपात्या पण झाल्या त्या. आता आता मुलांना द्यायला लागली जेवायला. ए राधा चल जेवायला वाढायला लागली, चल.